Audio Jungle. Audio Jungle.
छाननी अंती पाच उमेदवारी अर्ज ठरलेत अपात्र. आमदार गायकवाड व विजयराज शिंदेंनी पक्षातर्फे भरलेले अर्ज ठरले अपात्र, मात्र शिंदेंचा अपक्ष अर्ज पात्र. छाननी अंती पंचवीस उमेदवार उरलेत रिंगणात, आठ एप्रिलपर्यंत घेता येणार अर्ज मागे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी एकूण एकोणतीस उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले असून या अर्जांची छाननी आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. छाननी दरम्यान एकोणतीस पैकी पाच उमेदवारी अर्ज अपात्र ठरविण्यात आले असून निवडणुकीच्या रिंगणात आता पंचवीस उमेदवार उरले आहेत. आज पाच एप्रिलला निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या समक्ष झालेल्या छाननी दरम्यान संजय रामभाऊ गायकवाड यांचा शिवसेनेतर्फे भरलेला तर विजयराज हरिभाऊ शिंदे यांचा भाजपतर्फे भरलेला व विलास शंकर तायडे यांचा बहुजन समाज पार्टीच्या वतीने भरलेला उमेदवारी अर्ज एबी फॉर्म सोबत न जोडल्यामुळे अपात्र ठरला आहे. तर श्याम बन्सीलाल शर्मा व ॲडव्होकेट सय्यद मुबीन सय्यद नईम या दोन अपक्ष उमेदवारांचे अर्जही अवैध ठरले आहेत. यापैकी विजयराज शिंदे यांचा अपक्ष म्हणून भरलेला उमेदवारी अर्ज पात्र ठरल्याने निवडणुकीच्या रिंगणात आता एकूण पंचवीस उमेदवार उरले आहेत. पात्र ठरलेल्या उमेदवारांमध्ये विजयराज हरिभाऊ शिंदे अपक्ष, प्रतापराव गणपतराव जाधव शिवसेना, रेखा कैलास पोफळकर अपक्ष, प्रताप पंढरीनाथ पाटील बहुजन मुक्ती पक्ष, रविकांत चंद्रदास तुपकर अपक्ष, अस्लम शहा हसन शहा महाराष्ट्र विकास आघाडी, Mohammad Hasan Inamdar minority democratic party, Suman Madhukar Tirpude people's party of India democratic, Nandu Jagannath Lavange अपक्ष, उद्धव ओंकार आटोळे अपक्ष, संदीप रामराव शेळके अपक्ष, गजानन जनार्दन धांडे अपक्ष, नरेंद्र दगडू खेडेकर Shivsena Uddhav Balasaheb Thackeray, Machhindra Sheshrao Maghade socialist party India, Dnyaneshwar Purushottam Ganesh Patil अपक्ष, Deepak Bhanudas Jadhav people's party of India democratic, Ashok Vaman Hiwale अपक्ष, नामदेव दगडू राठोड अपक्ष, Vasant Rajaram Magar Vanchit Bahujan Aghadi, Santosh Bhimrao Ingale Republican party of India Ambedkar, Vikas Prakash Nandwe Bhimsena, Balasaheb Ramchandra Ingale अपक्ष, दिनकर तुकाराम संबारे अपक्ष, Madhavrao Sakharam Bansode Bahujan Republican socialist party, Gautam Kisanrao Maghade Baspa या उमेदवारांचा समावेश आहे. दरम्यान सोमवार दिनांक आठ एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे.